T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही केवळ तारीख नाही तर कालचक्राचा उगम आहे. वर्षानुवर्ष ज्याची प्रतीक्षा होती तो दिवस आज पाहायला मिळत आहे. पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झालेल्या श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे पुण्यातून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते श्री राहुलदादा शेवाळे यांना निमंत्रण होते. या अयोध्येत प्रत्यक्ष प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात त्यांचा सहभाग होता. या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्याचा योग श्री राहुलदादा शेवाळे यांना आला, हे माझे सौभाग्यच आहे, असे गौरवोद्गार शेवाळे यांनी काढले आहेत.
जय श्रीराम. आज अयोध्या येथील पवित्र अशा राम मंदिरामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित राहण्याचा जो योग आला त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आपणा सर्वांना माहिती आहे की या पृथ्वी तलावर प्रभू श्रीरामांचं महत्व काय, एक वचनी एक बाणी असे हे प्रभू राम आज जवळजवळ साडेपाचशे वर्षानंतर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या इच्छाशक्तीनं आणि प्रचंड मेहनतीनं आज या ठिकाणी हे राम मंदिर उभं राहिलेलं आहे. गेली साडेपाचशे वर्ष ज्या प्रभू श्रीरामांना या मंदिराची प्रतीक्षा होती ते मंदिर आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि आपण सर्वजण पाहतोय माझ्या मागे हे जे मंदिर आहे हे अतिशय भव्य दिव्य, मला वाटतं हे भारत देशातील सर्वात मोठं आणि अतिशय भव्य दिव्य सुंदर असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. हे खरं तर ही सोपी गोष्ट नाही, एक स्वप्नवत वाटावं असं हे चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज मोदीजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी रामलल्लांची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि असंख्य या भारत देशातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. मला वाटतं हा भारत देशातील सर्वात मोठा आणि एक इतिहासात नोंद होणारा, एक सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा हा दिवस या ठिकाणी आहे आणि आज मोदीजींच्या कर्तृत्वाला या ठिकाणी यश आलेलं आहे. मी पुन्हा एकदा श्रीरामांना वंदन करतो आणि आपल्या सर्वांचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना या ठिकाणी सलाम करतो. जय श्रीराम. हम महाराष्ट्र से आए हैं. आज युग युग की प्रतीक्षा खत्म हो गई है. आपको मालूम है कि साढ़े पाँच सौ साल से जो इंतजार पूरे भारत को था, भारतवर्ष के लोगों को था, वो इंतजार खत्म हो चुका है. मैं पहले तो राम जी को और मोदी जी को यहाँ नमन करता हूँ, धन्यवाद भी देता हूँ. जो मूर्ति हमने अभी देखी है, वो मूर्ति पूरे विश्व में कहाँ नहीं है. इतनी तेजस्वी मूर्ति आज यहाँ पे विराजमान हुई है. और जो साढ़े पाँच सौ साल का जो इंतजार था, हमारे बहुत सारे पुरखों के लोग इसमें इंतजार कर रहा था, वो इंतजार आज खत्म हो चुका है. और आगे जाके जो भारत का इतिहास बनेगा, बाईस जनवरी दो हज़ार चौबीस ये तारीख भारत के इतिहास में, विश्व के इतिहास में सुवर्ण अक्षरों में लिखी जाएगी और लिख गई है, लिख गई है.
लिख गई है, ये
और मोदी जी ने जो कमाल किया है, जो मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं. विपक्ष के लोग बोलते थे कि मंदिर बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. उनको ये कहना है, हमने तारीख भी दी है और मंदिर भी बनाया है. जय श्री राम.
कैसा, क्या अनुभूति है, जरा बताइए.
ये तो भारत के लिए आज बहुत बड़ा इतिहास बनने वाला है.
बन गया.
बन गया. साढ़े पाँच सौ साल से हम सब लोग इंतजार कर रहे थे.
हाँ, बनने वाला बोल रहे हैं.
हमारी बहुत सी पुश्तियां इंतजार कर रही थी, उनको हमारे इंतजार कर रहे थे. आज मोदी जी की वजह से यहाँ पे विराजमान
वो पूरा हो गया. विराजमान हो गए.
जय श्री राम.
कहाँ से हो?
महाराष्ट्र.
वाह.
मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है.
अच्छा.
साढ़े चार सौ पार.
अरे, अभी भी राजनीति होगी.
साढ़े चार सौ पार वही है तो वो है. जय श्री राम. मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है.
साढ़े चार सौ पर नहीं, विपक्ष की खत्म है, विपक्ष की खत्म.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.